जोडी आहे. त्यामध्ये 11व्या नंबरची जोडी आहे. 27 सेकंद आणि 29 पॉईंट मध्ये पळालेली संगमन चव्हाण पद्मावती प्रसन्न मार्गताम्हाणे गोलू आणि गुंडा ही जोडी 11व्या नंबरची मानकरी आहे. त्यानंतर 10 नंबरचा मानकरी 27 सेकंद 18 पॉईंट मध्ये पळालेली जोडी पार्थ आगरे रामपूर बलमा आणि शंकर 10 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 26 सेकंद आणि 88 पॉईंट मध्ये पळालेली जोडी अंतरिक्ष शेरकर होळसरे बाया आणि सुंदर 9 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 26 सेकंद 40 पॉईंट मध्ये पळालेली जोडी केरमाई प्रसन्न अजित वाघे निर्मळ बकासूर आणि सोन्या 8 नंबरचे मानकरी. 25 सेकंद 73 पॉईंट मध्ये पळाले, 25 सेकंद आणि 93 पॉईंट मध्ये पळालेली जोडी सार्थक जाधव रामपूर पठाण आणि पाकऱ्या 7 नंबरचे मानकरी. 25 सेकंद 34 पॉईंट मध्ये पळालेली जोडी सुमित चव्हाण मार्गताम्हाणे महाकाल आणि सागर 6 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 24 सेकंद 53 पॉईंट मध्ये पळालेली जोडी हनुमानराव गोंधळे पाखरे आणि कृष्णा 5 नंबरचे मानकरी. 20 सेकंद 86 पॉईंट मध्ये पळालेली जोडी स्वप्नील लांजेकर झुमरीकरांचा शंभू आणि मानक्या 4 नंबरचे मानकरी. 20 सेकंद 76 पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न किरण कदम रामपूरकरांचा चेटूक आणि राजा 3 नंबरचे मानकरी. 20 सेकंद 35 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंदिका प्रसन्न अरुण शिरवलीकरांचा सोन्या आणि सोन्या 2 नंबरचे मानकरी. आणि 20 सेकंद 25 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंदिका प्रसन्न अरुण शिरवलीकरांचा जादू आणि पिंट्या या मैदानावरचे 1 नंबरचे मानकरी.